नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा शिक्षक भरती जाहिरात आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, Sacred Heart Convent High School, Ahilyanagar minority institution. मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे Sacred Heart Convent High School, Ahilyanagar, अल्पसंख्याक संस्था आहे. या ठिकाणी शिक्षक खाली दिलेल्या शिक्षकाची पदभरती करण्यात येत आहे. वॉन्टेड पाहिजेत trained D Ed teachers for high school English medium. तर या ठिकाणी ट्रेन्ड डी एड टीचर्स शिक्षकाची पदभरती करण्यात येत आहे इंग्लिश मिडियम हायस्कूलकरिता. नंबर ऑफ पोस्ट एकूण चार जागा, चार रिक्त जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. Interview on twelve July two thousand twenty five at nine A M. या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे आणि मुलाखतीचा दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस आहे. वेळ दिली आहे, वेळ सकाळी नऊ वाजता उमेदवारांनी मुलाखतीसाठी हजर राहायचे आहे आणि मुलाखतीचा वेळ आणि तारीख या ठिकाणी दिली आहे, मेन्शन केलेली आहे. इन्फॉर्मेशन सूचना, प्लीज नोट, कृपया लक्षात असू द्या. मुद्दा क्रमांक एक, Candidate should be T E T qualified. उमेदवार टी ई टी क्वालिफाईड असायलाच पाहिजे. म्हणजेच उमेदवाराने टी ई टी म्हणजेच टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण केलेली असायला पाहिजे उमेदवाराने. मुद्दा क्रमांक दोन, Candidate should be fluent in English. उमेदवाराचे इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असायला पाहिजे. इंग्रजीमध्ये उत्तम संभाषण करण्याची कला उमेदवारांकडे असायला पाहिजे. मुद्दा क्रमांक तीन, Active participation in curricular activities is expected. Curricular ॲक्टिव्हिटीजमध्ये उमेदवाराने ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन करायला पाहिजे अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. मुद्दा क्रमांक त्यानंतरचा मुद्दा मुद्दा क्रमांक चार, Music, knowledge of computer, M S C I T preferable. ज्या उमेदवारांकडे म्युझिक सब्जेक्ट आहे किंवा म्युझिक ज्या उमेदवारांचा म्युझिक विषय आहे किंवा नॉलेज ऑफ कम्प्युटर, संगणकाचे ज्ञान आहे, M S C I T, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतरचा मुद्दा, शेवटचा मुद्दा, Come along with the application and original certificates for the interview. मुलाखतीकरिता उमेदवारांनी अर्ज आणि अर्जासोबत ओरिजिनल डॉक्युमेंट्स म्हणजेच ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रे घेऊन मुलाखतीला हजर राहायचे आहे. Headmistress, Sacred Heart Convent High School, Ahilyanagar. जाहिरात क्रमांक दोन, पाहिजेत युवक विकास मंडळ संचलित Rajarshi Shahu Maharaj Home Science and Nutrition महाविद्यालय, रोहनवाडी, तालुका जिल्हा जालना, four three one two zero three. मित्रांनो, या ठिकाणी महाविद्यालयाचे नाव दिले आहे Rajarshi Shahu Maharaj Home Science and Nutrition महाविद्यालय, ॲड्रेस रोहनवाडी, तालुका जिल्हा जालना, four three one two zero three. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, पात्रता, प्रवर्ग. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव प्राचार्य, पात्रता, शैक्षणिक पात्रता M S C P H D आणि दहा वर्षाचा अनुभव. प्रवर्ग जातीचा संवर्ग खुला, एक जागा भरण्यात येत आहे प्राचार्य या पदाची. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पद किंवा पदाचे नाव अधिव्याख्याता, अधिव्याख्याता, पात्रता M S C home science SET exam किंवा M S C home science NET exam. एकूण दोन जागा खुल्या प्रवर्गातून भरण्यात येत आहे आणि राखीव प्रवर्गामधून दोन जागा, अशा एकूण चार जागा भरण्यात येत आहे अनुक्रमांक दोनमध्ये अधिव्याख्याता या पदाच्या. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव किंवा पद ग्रंथपाल, शैक्षणिक पात्रता किंवा पात्रता एम लिब सेट किंवा एम लिब नेट एक्झाम, प्रवर्ग खुला, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक चार, पद शासी संचालक, पात्रता, सॉरी, एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. मुद्दा क्रमांक एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर व महाराष्ट्र शासनाचे सर्व नियम लागू राहतील. तर या ठिकाणी मित्रांनो, मुद्दा क्रमांक एकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर व महाराष्ट्र शासनाचे सर्व नियम लागू राहतील. मुद्दा क्रमांक दोन, नोट: पात्र व इच्छुक उमेदवारांनी दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यालयात अर्ज जमा करावे. तर उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी पात्र उमेदवार आहे व इच्छुक उमेदवार आहे, अशा पात्र व इच्छुक उमेदवारांनी दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यालयात अर्ज जमा करायचे आहे. अध्यक्ष बाळासाहेब तनपुरे. अध्यक्ष सरांचा मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे. Mobile number nine four two double one nine one nine one eight. जाहिरात क्रमांक तीन, राष्ट्रीय चॅरिटेबल ट्रस्ट, राष्ट्रीय कॉलेज ऑफ फार्मसी. मित्रांनो, कॉलेजचे नाव दिले आहे राष्ट्रीय कॉलेज ऑफ फार्मसी. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, subject, qualification. Serial number one, subject विषय किंवा पदाचे नाव principal oblique professor oblique associate professor, qualification M Pharm P H D. Serial number two, subject पदाचे नाव, सब्जेक्ट विषय किंवा पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता एम फार्म फ्रेश एक्सपिरियन्स. तर या ठिकाणी एम फार्म ही शैक्षणिक पात्रता आहे असिस्टंट प्रोफेसरसाठी. फ्रेश उमेदवारसुद्धा या ठिकाणी फ्रेश एक्सपिरियन्स, अनुभव असेल तरी अर्ज सादर करू शकता आणि अनुभव नसेल तरीसुद्धा अर्ज सादर करू शकता. Serial number three, subject office किंवा पदाचे नाव, सब्जेक्ट किंवा पदाचे नाव ऑफिस सुपरिंटेंडंट, क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता any post graduate with five years of experience in administration field. Serial number four, पदाचे नाव store incharge, qualification B S C and computer knowledge. Serial number five, subject account officer, qualification five years experience. Account officer या पदाचा पाच वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर सिरियल नंबर सिक्स, पदाचे नाव accountant construction, qualification किंवा अनुभव fresh oblique two years experience दोन वर्षाचा अनुभव असेल तरी उमेदवार अर्ज सादर करू शकता किंवा अनुभव नसेल तरीसुद्धा अकाउंटंट कन्स्ट्रक्शन या पदासाठी उमेदवार अर्ज सादर करू शकतात. इन्फॉर्मेशन सूचना ईमेल I D हा ईमेल I D दिला आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर संपर्क क्रमांक दिला आहे nine four two one four three seven two five two. Secretary राष्ट्रीय चॅरिटेबल ट्रस्ट. क्रमांक चार नेहरू एज्युकेशन सोसायटी नेर परसोपंत नेहरू महाविद्यालय arts commerce science Ner Parsopant district Yavatmal accredited B level by NAAC. मित्रांनो, या ठिकाणी महाविद्यालयाचे नाव दिले आहे नेहरू महाविद्यालय. या महाविद्यालयात आर्ट्स, कॉमर्स, सायन्स तीनही शाखा या महाविद्यालयात आहेत. ॲड्रेस दिला आहे Ner Parsopant district Yavatmal accredited B level by NAAC. Appointments भरती करण्यात येत आहे, पदभरती करण्यात येत आहे. Applications are invited for the following post on clock hour basis as per regulation number two oblique two thousand twenty and its para eleven G R dated सतरा दहा दोन हजार बावीस. तर या ठिकाणी नेमणूक करण्यात येत आहे, अर्ज मागवण्यात येत आहे क्लॉक ओव्हर बेसिस या पदाकरिता, ग्रँटेबल पदाकरिता अर्ज मागवण्यात येत आहे क्लॉक ओव्हर बेसिस या तत्वावर ग्रँटेबल सेक्शनकरिता. अनुक्रमांक एक लेक्चरर इन इंग्लिश इंग्रजी विषयाकरिता व्याख्याता या पदासाठी पदभरती करण्यात येत आहे. सिक्स पोस्ट एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. लेक्चरर इन इंग्लिश इंग्रजी विषयाकरता व्याख्याता या पदासाठी सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक दोन लेक्चरर इन पॉलिटिकल सायन्स राज्यशास्त्र या विषयाकरता व्याख्याता पदभरती करण्यात येत आहे. टू पोस्ट एकूण दोन जागा. अनुक्रमांक तीन लेक्चरर इन कॉमर्स वाणिज्य विषयाकरता व्याख्याता पदभरती करण्यात येत आहे. वन पोस्ट एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक चार लेक्चरर इन मॅथमॅटिक्स गणित विषयाकरता व्याख्याता या पदाची पदभरती करण्यात येत आहे. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे, टू पोस्ट. त्यानंतर अनुक्रमांक पाच लेक्चरर इन फिजिक्स भौतिकशास्त्र विषयाकरिता व्याख्याता पदभरती करण्यात येत आहे. एकूण चार जागा फोर पोस्ट या ठिकाणी भरण्यात येत आहे फिजिक्स या विषयाच्या. इन्फॉर्मेशन सूचना eligibility academic qualification shall be as per U G C regulation two thousand eighteen. University direction number दिला आहे आणि दिनांक आहे चौदा अकरा दोन हजार अठरा. The other conditions and remuneration shall be fix by government in said G R. या जी आरमध्येच अदर कंडिशन अँड रेम्युनरेशन या ठिकाणी या यू जी सीच्या नियमामध्ये दिलेले आहे. Attend interview with complete biodata along with testimonials and certificate. उमेदवारांनी मुलाखतीला हजर राहायचे आहे. Complete biodata sorry complete biodata तसेच सर्व शैक्षणिक कागदपत्रे आणि प्रमाणपत्रासहित उपस्थित राहायचे आहे ॲट प्रिन्सिपल्स ऑफिस. प्रिन्सिपल सरांच्या ऑफिसमध्ये. मुलाखतीचा दिनांक दिला आहे. डेट ऑफ इंटरव्ह्यू अकरा जुलै दोन हजार पंचवीस at eleven A M. Shri Parmanand Agarwal, President, Doctor A N Borjar Borjar, Principal.